ना करे नादा हे शि उखडा शिवसेवा गोरक्षण धर्मरक्षण गडरक्षण स्त्री रक्षण स्वराज्य रक्षण शिवप्रताप दे दुर्ग दुर्गेश्वर भवानी माता प्रतापगड सेवेच्या खाई आम्ही निरंतर आम्हाला सात अभिमान आहे शुभेच्छुक महेश पाटील सर अभयसिंह पाटील सर डॉक्टर महेश साळे दादा लिमे स्वप्नजीत पाटील विक्रम गायकवाड संदीप जाधव विकास लोहार श्रेयश हरगुडे सागर कुंभार जितूभाई टंक मोटूभाई सबरवाल व शिवपुत्र हिंदुस्तान